आरण येथे पुन्हा अपघात, दोन जण जखमी. सोलापूर पुणे महामार्गावरील माढा तालुक्यातील आरण येथील हॉटेल निसर्गसमोर कारने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोघे जण जखमी झाल्याची घटना आज सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. या अपघातात माढा तालुक्यातील आरण येथील हरिभाऊ तुकाराम वाघमारे वय साठ वर्ष व नवनाथ दत्तू इंगळे वय पंचावन्न वर्ष हे जखमी झाले आहेत. आज सकाळी साडे अकराच्या सुमारास आरण येथून वरवटकडे दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस एच अठ्ठेचाळीस सत्तावीसवरून हे दोघे वरवटकडे निघाले होते. त्याचवेळी सोलापूरहून पुण्याकडे कार क्रमांक एम एच बारा एन यू छत्तीस बासष्टने पाठीमागून या दुचाकीला धडक दिल्याने आरणचे रहिवासी असलेले हे दोघे जण जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच वरवडे येथील गस्ती पथकाच्या रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतुडे, चालक सागर फाटे यांनी मोडनिंब येथील खाजगी दवाखान्यात त्या दोघांना उपचारासाठी दाखल केले आहे. मोडनिंब महामार्गचे मल्लिकार्जुन सोनार त्यांचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या अपघाताबद्दलची माहिती टेंभुर्णी येथील पोलीस स्टेशनच्या अपघात विभागाला कळवली असल्याचे वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाचे प्रमुख संतोष खडके यांनी सांगितले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.